इकडून एंट्री होत्या. हे बघा, आता मला तिकडून दाखवता येत नाहीये. चल आतमध्ये चल. हा.
E1 है, देखो E1 है, ये पूरा बिल्डिंग E1 है.
E1 आहे. ओके, चॅनल आहे. ओके, मी बघा आत्ता वाशीला आलेली आहे. वाशीच्या APMC market आहे ना ये?
हाँ.
हां, तो तिथे आलेली आहे. ड्रायफ्रुट्स खरेदी करायचे आहेत मला. वाशीला आलेच होते, तर मी म्हणलं की चला आपण जरा ड्रायफ्रुट्सचं मार्केट बघूया, जे वाशी त्याच्यासाठी फार फेमस आहे. इसके अलावा और इधर क्या क्या मिलता है जो होलसेल?
मसाला मार्केट फेमस है इधर. ये मसाला मार्केट है, दाना मार्केट आगे है.
मसाला मार्केट. अच्छा.
ये मसाला मार्केट है. मसाला मार्केट में धनिया जो गरम मसाला बनाते हैं ना, वो भी अच्छा मिलता है.
हाँ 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 ओके, DRYFRUIT.
और ड्राई फ्रूट्स फेमस है, चावल वगैरह भी मिलते हैं, मगर मसाला मार्केट बोलते हैं इसको ऐसा.
ओके. हां, तर आता मी इथून आज सरळ जाणार आहे. ह्या ताईंनी मला एक शॉप सांगितलेलं आहे, सिद्धिविनायक म्हणून. तर त्यांचं म्हणणं आहे की तिथे छान ड्रायफ्रुट्स भेटतात. तर मी तिथं जाते आणि बघते, भाव आपण काढूयाच. चला आता आपण आतमध्ये जाऊया. ड्रायफ्रुट्स कसे आहेत बदाम? हे रोस्टेड आहेत. कसे आहेत पण? 1000 रुपये किलो. मग बदामची रेट्स कुठपासून सुरुवात आहे? 760. ओके. आणि काजू 920. म्हणजे नॉर्मल रेंजपासून सांगताय ना तुम्ही, स्टार्टिंगच सांगताय ना तुम्ही? ओके, ठीक आहे. त्या व्यतिरिक्त कसे आहेत खजूर?
280 किलो.
280 रुपये किलो. एवढे सारे बदामचे प्रकार आहेत. आपके पास कैसे है बादाम?
ये 650 किलो.
650 रुपये किलो. अक्रोड?
800 रुपये किलो.
800 रुपये किलो. चला आपण पुढे जाऊया.
44 ना, ठीक है, दे दो. अच्छा है ना वो? अच्छा है तो दे दो. हाँ. हाँ, दे दो, एक एक गोणी दे दो. और है ना गहू है ना, चपाती का गहू 10 किलो, 5 का 2.
बापरे, हे मेघराज कोणकोणत्या क्वालिटीज आहेत काय माहिती बाबा. पिस्ता कसा आहे? पिस्ता 1280.
अरे
काय झालं, काय बघतेस?
बदाम 480.
कसे आहेत बदाम? 620 रुपये. 620 रुपये. 600 रुपये किलो आहे. साईज पण छान आहे ना. ठीक आहे. और ये वाला 220 रुपये किलो ना? किलो किलो खजूर. हे बघा, मी इथूनच आता रमेश ट्रेडिंगमधून बदाम घेतले 600 रुपये किलो आणि मला ते खजूरही द्यायला तयार आहे 200 रुपये किलोने. हो, डाळींचे सगळे भाव लिहिलेले आहेत.
फोटो क्यों पाड़ रहे हो? ओ मैडम, फोटो क्यों पाड़ रहे हो?
जी, क्या बोले आप?
फोटो क्यों निकाल रहे हो?
मखाने.
मकान आहे.
नाही नाही, हे हे हे
हे कशाला?
मखाणे पण चांगले असतात.
आता करायचं का?
हो, जस्ट फ्राय करायचं.
चैनल निकाल के उसमें सर्च मार.
हा?
ते 640 सांगितलं.
हो,
जास्त सांगतो ना.
हे 100 रुपये पाव आहेत. और ये 80 रुपये पाव.
80 रुपये पाव.
ये भी शेंगदाणा ही है,
शेंगदाणा ये रोस्टेड है दोनों कोटिंग.
रोस्टेड आहेत. ओके.
ये नमकीन 160 रुपये किलो, लहसुन
बनाना वेफर्स कैसे?
90 रुपये की पाव.
आणि हे काय
90 रुपये पाव.
हाँ, ये मल्टीग्रेन पूरी.
हे हे का कशात
काय आहे?
ये मल्टीग्रेन पूरी.
जास्त सांगितलं.
हा,
खजूरचा रेट जास्त सांगितला मी.
खजूर कसे बोलले? कसे बोलले?
अरे 500.
620 रुपये.
बघ ना, तिथं 240.
वेगळा खजूर असेल.
इकडे 240 वाला पण आहे, 90 रुपये वाला पण आहे.
अगं, क्वालिटी असते 200 पासून, हा, 1200 पर्यंत आहेत.
असं आहे. 600 काही 1200 रुपये, 1500 रुपये किलो.
क्वालिटी वाईज आहे. तुम्हाला कसा पाहिजे तसा तुम्ही घ्या. क्या बोल रहे हैं?
नहीं, आप ही बोलो.
मी बघा इथे आलेली आहे ना मार्केटमध्ये. जशी मी घुसले ड्रायफ्रुट्सच्या मार्केटमध्ये, तसंच हे आपल्याला मस्त असं काय म्हणतात, टाइमपास फरसाणचं मस्त असं छोटंसं शॉप आहे ज्यांच्या आपका नाम क्या है?
फ्रेश. प्रकाश.
प्रकाश जी. तर और इस लेन को क्या बोलते हैं?
मसाला मार्केट ई गली.
मसाला मार्केट ई गली, तिथेच यांचं शॉप आहे.
ई गली.
आत्ताच आम्ही थोडीशी खरेदी केली आणि छान आहेत प्रोडक्ट्स ते तुम्ही हां हां एकदम फ्रेश असतात, ताजा माल असतो.
एकदम फ्रेश, रोज रोज.
कधी येताल तेव्हा नक्की विजिट करा. अरे वा, हे पण आहे का? कितीला आहे ते काय माहिती. यांची प्राईस हीच दिले की 522 रुपये. हे 196 रुपयाला आहे. हे छोटं कसं आहे? प्राईस नाही दिले. शिव ट्रेडर्स. कसे आहेत बदाम?
700.
700 रुपये. 700 पासून स्टार्टिंग आहे.
500 पासून स्टार्ट है.
500 से स्टार्ट है. ओके, ये 500 वाला है. अच्छा, थोडासा फक्त जरासं हे झालेलं आहे. मग 500 रुपयापासून स्टार्ट आहे. शिव ट्रेडर्स, हे बघा, यांच्याकडे हे भेटतंय, 500 रुपयापासून स्टार्ट आहे. और खजूर
कौन सा खजूर?
जो लड्डू बनाने में मिक्स करते हैं वो कैसे?
ब्लैक ब्लैक ये रहेगा 240, 280.
240, 280. ये अखरोट
अखरोट 800.
800 रुपये से स्टार्टिंग ही है, है ना?
टुकड़ा टुकड़ा.
ओके.
450.
7 सीड्स, इसमें 7 कलर के 7 सीड्स है इसमें.
7 सीड.
और ये कैसे?
600 रुपये किलो. ये
600 रुपये किलो.
किलो नाही आहे.
680.
ओके. आणि ये वाला,
ये 480.
ये इसको क्या बोलते हैं?
Pumpkin seed.
Pumpkin seed, 400 रुपये.
120 का पाव. आगे ले लो.
इसको क्या बोलते हैं?
ती बी है ये.
इधर शाकभाजी मार्केट थोड़ी.
काय नहीं नहीं,
ये क्या बोलते?
एक कलिंगर सीड है, कलिंगर सीड,
हाँ, तो कलंगीचा बी आहे.
कलिंगड़ चवे.
वाटरमेलन सीड.
तो ये कैसे है?
ये 170 का पाव किलो.
ये आधा होगा ना? नहीं, किलो होगा.
क्या सांगते बरं?
170 का पाव.
पाव 680 किलो.
आप नहीं तो मुझे 170 का पाव ही दो.
हाँ,
और ये भी देना, ये भी देना, इतना ही दे, ये इतना बस है.
कितना?
और बादाम देना. बादाम कैसे फिर आपने? सॉरी, काजू, काजू
काजू है 800, 800, 850.
800 से स्टार्टिंग है.
800 से स्टार्ट. ये कितना बोले बोले? 1100.
चॉकलेट्स, बापरे, वेगवेगळ्या फ्लेवर्सचे चॉकलेट्स आहेत. सद्गुरू ट्रेडिंग. एवढे प्रकार आहेत तांदळाचे, हे मला पण नव्हतं माहिती. गहू 40 रुपये लोकवान. इकडे काय भाव आहे? बदाम कसे?
ते 580, 620,
हे 580.
620, 640,
खजूर कसं आहे?
360 आहे, 680 आहे, 720 आहे.
360 पासून स्टार्टिंग आहे. ओके.
कमीवाले पाहिजे, बॉक्सवाले पण आहे.
ते कसे? नाही नाही नाही, तसे नाही, तसे नाही, तसे नाही.
130,
आम्हाला लाडूमध्ये टाकायसाठी हवे होते. ह्याला काय म्हणतात हो?
800,
अळशी. अळशी कशी?
140 रुपये किलो.
140 रुपये किलो. ओके. त्यांचं नाव काय आहे? सचिन ट्रेडिंग. बरंच मोठं मार्केट आहे हे. आतमध्ये जशी जाते ना मी, बापरे किती आतमध्ये आहे. मिरच्या पण आहेत काय? काय लिहिलंय? सर्व प्रकारचे मसाले तयार करून भेटते. आप क्या क्या मिर्ची का भाव क्या है? अच्छा अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है. बस मुझे बताओ, बेडगी कशी आहे?
बेडके 300 रुपये.
300 रुपये.
अक्रोड. अक्रोड कसे आहेत?
680 रुपये.
680 रुपये,
680, 560 आणि 480.
560 आणि 480. खजूर 90 रुपये केजी. इसमें ब्लैक वाला नहीं है?
नहीं, ब्लैक में ये आएगा फिर
नहीं, वैसा नहीं, वैसा ये कैसे लेकिन?
130 का है, आधा किलो.
130 कितना? आधा किलो.
लगता है देखो 280 है, 320 है, 350, 380,
ये 280, 300, 320, 350 और ये 380.
20, 380, 380.
खजूर व्हरायटीज 350 रुपये पाव. काय काय टाकायचं असतं? ह्या आपण बिया घेतल्या,
मिक्समध्ये
मिक्समध्ये घेतल्या ना. हे कसे आहेत?
480.
ह्याला काय म्हणतात?
Pumpkin seed
pumpkin seed. 480 रुपये किलो.
किलो.
बघू मनुके.
120 रुपये पाव किलो. हा सीडवाला आहे 130 रुपयाला.
हां, 130 काय पाव?
हा सीडलेस आहे पाव किलो. हा पाव किलो आहे तो 130 रुपयाला आहे आणि हा घेतला तर 150 रुपये.
किती?
सीडलेस आहेत हे दोन्ही.
किती पण?
130 रुपये,
हा पण 130च.
150.
150. चल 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 पुढे चला. एवढे ड्रायफ्रुट्स पॅकिंग करतात. <laughs> कशा आहे? खजूर आहेत. इकडे इकडे इकडे. तर हे होतं वाशीमधलं APMC market, की जे खूप असं मोठं वाशीतलं असं होलसेल मार्केट आहे, जिथे तुम्हाला ड्रायफ्रुट्स, मसाले, गरम मसाले, मिरची, सगळं सगळं तांदूळ, गहूपासून सगळं A to Z भेटून जाईल. आता जेवढं मी तुम्हाला रेट दाखवण्याचा प्रयत्न केला, सगळं नाही दाखवू शकत, कारण काही ठिकाणी शूट नाही करून देत. तर हा होता थोडक्यात व्हिडिओ APMC वाशी मार्केटमधला. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.